एक वेश राहिलेला आहे जो आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सन्निधानात असलेल्या डखले आणि चांगदेव भट्टांना दर्शन होणार होतं. कोणत्या वेशात होणार होतं? कोणत्या वेशात? गोंधळियाचे वेशामध्ये डखले चांगदेव भट्टांना श्रीदत्तात्रेय प्रभूंचं दर्शन होणार होतं, पण हुकलं, गाडी हुकली. एक दिवस सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू चतुर्विधाच्या मठामध्ये वेरूळला निरूपण करत होते. त्या दिवशी सर्व भक्तजन स्वामींच्या समोर बसलेले. त्या दिवशी दत्तात्रय प्रभूंचीच महिमा आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या श्रीमुखातून भक्तजन ऐकत होते. अशीच मांदियाळी बसलेली होती. चतुर्विधाच्या मठामध्ये स्वामींच्या श्रीमुखातून एक अवतार देवची देवाची स्तुती करत होता. काय करत होता? देवच देवाची स्तुती स्तोत्र गात होता आणि समोर भक्तजन ऐकत होते. निरूपण आटोपलं. स्वामींच्या निरूपणातला तो ओघवती परावाणीचा प्रभाव समोरच्या भक्तजनांमधल्या डखले चांगदेव भट्टांना झाला आणि डखले चांगदेव भट्ट आले, स्वामींच्या श्रीचरणाला लागले, म्हणाले देवा आम्हाला सुद्धा दत्तात्रय प्रभूंचं दर्शन हवं आहे. जसे तुम्ही आम्ही सगळे म्हणतोच की स्थानाला म्हणतो म्हणतो की नाही. इथं मी मगाशी गेलो, खूप महिला बसलेल्या उभ्या होत्या, प्रत्येकाच्या ते विडा होता. म्हटलं सांगायला उभा उभे आहेत की ऐकायला उभे आहेत? म्हणजे इथे या अधिष्ठानाला दत्तात्रय महाराजांच्या विशेषाला तुम्ही सांगायसाठी उभे आहेत की दत्तात्रय महाराजांचं ऐकण्यासाठी उपस्थित आहे? सांगा बरं. आता इथे सगळेच माणसं सापडलेत आम्हाला. नाही, अंबाळीच्या बाबाला तुम्ही काय सांगितलं का अंबाळीच्या बाबाचं ऐकलं नाही? जरा नेमकं सांगायचं, आपलं मन आपल्याला सांगतं, दुसरं कोणी नका सांगू द्या. सगळ्यांनी काल संध्याकाळपासून अंबाळीच्या बाबांना सांगितलं की ऐकलं? प्रामाणिकपणे सांगायचं. सांगितलं ना? काय सांगितलं? पोराला नोकरी लागू दे, शेतीचं मुलाचं लग्न होऊ दे, काय सांगितलं? हे सांगितलं ना. खरं बोलायचं. आता तो दे देव देण्यासाठीच बसलेला आहे आणि दत्तात्रय महाराजून लवकर तिकीट कन्फर्म करतो तुमचं तिकीट. टाळ्या वाजूया, आनंद व्यक्त करूया. दत्तात्रय महाराज अरे पात्रासी दे, अपात्रासी दे, मागताही दे, न मागताही दे, तुमच्या भाग्यात असलं तरी देतो, नसलं तरी देतो, तो देण्यासाठीच आहे. पण कधी त्याचा ऐकायचा बी प्रयत्न करा. दत्तात्रय महाराज काय म्हणतात ते ऐकायचा प्रयत्न करा ना, तिथे आमची चूक होते. आणि म्हणून जेव्हा अशी वेळ आली, डखले चांगदेव भट्ट म्हटले की देवा तुम्ही ठरवलं ना तर आम्हाला दत्तात्रय महाराज दिसते. तुम्ही सर्व म्हणता ना बाबा विड्याला हात लावा. काय म्हणता? म्हणताना तर दुपारी ते विड्याला हात लावून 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 कंटाळा आला, मग तेच गायब झाले. म्हणजे असं होतं का होतं? कारण तुमचे सगळे हेतुक विडे असतात. अदृष्ट फळाला गुणी कवनी विशेष उद्यम न करे. आणि म्हणून दत्तात्रय प्रभूंनी म्हणजे दत्तात्रय प्रभू म्हणाले तसं काही तुम्हाला होणार नाही, पण देवाने त्यांनी सांगितले, हट्ट धरला, शिष्यांनी हट्ट धरला, म्हणाले तुम्ही ठरवलं तर होऊ शकतं. बर म्हणाले, ठीक. म्हणाले मी तुम्हाला आशीर्वाद देतो की तुम्हाला दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होईल. वाजवा ना टाळ्या. म्हणजे फक्त डखले चांगदेव भट्टासाठी नाही सांगितलं, तुम्हा आम्हासाठी सांगितलं की तुम्हाला दत्तात्रय प्रभूंचं दर्शन सगळ्यांना सांगितलेला आशीर्वाद आहे हा. तो काय फक्त डखले चांगदेव भट्टांना नाही, त्यांना निमित्त करून सगळ्यांसाठी सांगितलं. पण पुढचं बी ऐका ना. देव म्हटले की तुम्हाला दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होईल, पण अट एक आहे. काय अट आहे? म्हणाले पेनोवेना जावे, उपेनेन करावे, संबंधियांना भेटावे. काय छोटीशी आज्ञा केली, दरकोस दरमजल करत करत जायचं, जसं आता आपण चाललेलो, दरकोस दरमजल करत चालायचं, नातेवाईकांना भेटायचं. तुम्ही भेटताय का? कुठे भेटताय? दररोज मोबाईलवर भेटता, प्रत्यक्षात तर नाहीच भेटत ना. अहो तसं का होईना, तुम्ही सुद्धा संसाराचा त्याग करून, घरादाराचा त्याग करून निघालात. संबंधियान भेटावे. काय सांगितले आज्ञा? पेनोवेना जावे, उपेनेन करावे, संबंधिया. किती सोपं काम होत, किती सोपं, किती सोपं काम होतं. निघाले निघाले, ओ थांबा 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 म्हटले, दत्तात्रय प्रभूंना तुम्ही भेटायला निघालात ना, हे असतं माऊली पण, हे असतं माऊली पण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दोघांच्या पाठीवर हात ठेवला आणि सांगितलं की बाबा रे, तुम्ही चाललाय दत्तात्रय प्रभूंच्या भेटायला, पण त्यातले धोके मी तुम्हाला सांगतो. तुम्ही या सह्याद्री पर्वताच्या वाटेने वाटचाल करण्यासाठी निघाल, कुठे कुठे दर्शन झालंय? सह्याद्री पर्वतावर दत्तात्रय प्रभू आहेत. त्या दत्तात्रय प्रभूंच्या भेटीला चाललेल्या आहेत. तो पहिल्यांदा त्या माहूरगडाच्या पायथ्याशीच पायथ्याशीच म्हणाले, काय होईल? संन्याशाच्या वेशामध्ये एक जण तुम्हाला भेटेल. अहो आजकाल लय तोते झालेले आहेत, आजकाल सगळीकडे डुप्लिकेट आलेले आहेत. आले की नाही मार्केटमध्ये ओरिजिनल आणि डुप्लिकेट? पूर्वीच्या काळी ते उल्हासनगर मेड असायचं. आजकाल ब्रँडेड कंपन्यांचे सुद्धा डोकं दुखायची, सुन्न व्हायची वेळ आली. जो ओरिजिनल काहीतरी वस्तू निघते त्याच्या अगोदर डुप्लिकेट मार्केटमध्ये येत. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितले की डकले चांगदेव भट्ट हो, गडाच्या पायथ्याशी तुम्हाला संन्यासाच्या वेशामध्ये एक साधू भेटतील. ते विचारतील कुठे चाललात? तुम्ही बी भोळे, तुम्ही काय म्हणताल? काय म्हणताल? दत्तात्रय प्रभूंच्या भेटीला चाललो. आम्ही महानुभाव आहोत हे लक्षात ठेवा. आमचं जे ध्येय आहे ते असं सहजासहजी सांगायचं नाही कोणाला. आमच्यामध्ये परंपरा आहे, गुरुने दिलेला मंत्र सांगता का तुम्ही कोणाला? सांगता का? का सांगता? आणि मग ज्ञान कसं काय सांगता? ज्ञान तर लय फास्ट फूड सांगता, सबसे तेज. आजकाल तर ग्रस्ताश्रमी लोक सुद्धा आम्हा महानुभावांपेक्षा जास्त ज्ञानी झालेले आहेत, असा माझा सर्वे आहे. कारण ते जास्त बघतात, त्यांना जास्त लीळा पाठ आहेत, ते जास्त लीळा चरित्र वाचतात, जास्त सूत्रपाठ पाठ आहे. कदाचित आमच्या साधू संतांना तेवढं ज्ञान नसतं, म्हणून ते सांगतात. लक्षात ठेवा, तुमच्याकडे तो अधिकार अजून देवाने दिलेला नाही. आणि म्हणून त्यांनी सांगून टाकलं, म्हणाले दत्तात्रय महाराजांच्या भेटीला चाललोय. मग त्यांनी सांगितलं की आम्ही जाऊ दत्तात्रय प्रभू. बघा, देवाने सांगितलं की ते दत्तात्रय प्रभू नसतील. किती माऊली पण आहे आमच्या देवाचं. अन्यथा ज्ञान जे आहे ते नपुसत फेडावे, अज्ञान ते पोसलिया फेडावे, आणि जे खरं ज्ञान आहे ते विचारलं तरी सांगायचं नाही आहे. अशी आमची महानुभावांची परंपरा आहे. आणि म्हणून पहिल्या भेटीत ते संन्यासाच्या वेशात भेटतील, ते दत्तात्रय प्रभू नसतील. पुढे थोडं गेलं वर, गडाच्या अर्ध्यावर गेल्यानंतर पुन्हा एकदा एका ब्राह्मणाच्या वेशामध्ये तुम्हाला भेट होईल. तेही तुम्हाला विचारतील, कुठे निघालात? आपण लय उतावीळ असतो, आपण लय घाईत असतो, तेही तुम्हाला होऊन विचारतील. काही माणसं जबरदस्तीने तुम्हाला होऊन काय करत असतात, डिवचत असतात, खेटत असतात, तुम्हाला तपासत असतात. होतं की नाही असं? नेमकं आरती चालू आणि कोणतरी म्हणतो किती वाजले, आता तुझं तू स्मरण कर ना, जाऊ दे ना तुझं. तुमची स्वस्थता भंग नाही झाली पाहिजे, तुमची साधना स्थिर झाली पाहिजे, तर तुम्हाला देव भेटेल. आणि त्याने होऊन विचारलं, म्हणाले कुठं भेटायला चालला? म्हणाले दत्तात्रय प्रभूंच्या. अरे दत्तात्रय प्रभूच्या, अरे मीच तर आहे दत्तात्रय महाराज. पण श्री चक्रधर स्वामी म्हणतात तेही दत्तात्रय प्रभू नसतील. बघा, दोन संन्यासाच्या वेशामध्ये, ब्राह्मणाच्या वेशामध्ये, तिन्ही वेशा दोन वेशामध्ये तुम्हाला दत्तात्रय प्रभू आम्ही आहोत असं म्हणतील, पण ते दत्तात्रय प्रभू नसतील. तिसऱ्या टप्प्यामध्ये मात्र तुम्हाला लक्षात ठेवा, कोणत्या वेशात? गोंधळियाच्या वेशामध्ये डकले चांगदेव भट्टांना सांगितलं की तुम्हाला दत्तात्रय प्रभू दिसतील. ते दत्तात्रय प्रभू म्हणतील आम्ही दत्तात्रय प्रभू नाहीत, पण ते दत्तात्रय प्रभू असतील, त्यांचे पाय धरा. एवढं कोणी सांगितलं की तुम्हाला आजपर्यंत? एक वेळा नाही, दोन वेळा नाही, त्रिशुद्धी देवाने सांगितलं एवढ्या आपतृत्व भावाने सांगितलं का तुम्ही तुम्हाला कोणी आजपर्यंत? नाही, तुम्हाला सांगितलं का? तुम्हाला विचारतो सगळ्या श्रोत्यांना, डकले चांगदेव भट्टासारखं तुम्हाला कोणी सांगितलं का? आम्हीच तर शंभर वेळा सांगितलं, सगळ्या साधू संतांनी सांगितलं, अरे कुठेही डोकं टेकू नका. एका वेळा नाही सांगितलं, तुमच्या गुरु निमित्ताने सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला, अरे कुठेही डोकं टेकू नका रे, कोणत्याही देवळात झोपू नका रे, कोणत्याही ठिकाणी खाऊ पिऊ नका रे, काही पाळतं ना पाळतं पाळा रे. काय नाही सांगितलं, उठायचं कुठं, बसायचं कुठं हे सांगितलं, तुम्ही म्हणता नाही सांगितलं. अरे त्याच्यापेक्षा ही सर्व गुरुजन मंडळी तुमची हितचिंतक आहेत, तुम्हाला उठताना सांगतात, बसताना सांगतात, झोपताना सांगतात, उत्तरेकडे पाय करू नका सांगतात की नाही गुरुजन? सांगतात. अरे पहाटे उठत जा सांगतात की नाही? तुम्ही तर म्हणता काही सांगितलं नाही आम्हाला अजून. सांगतात, पण आपली मानसिकता नसते ऐकण्याची. आणि त्यांचं तसंच झालं, निघाले पहिल्यांदा वेरूळ पासून देवगिरी किती लांब आहे? फक्त आठ ते दहा किलोमीटर असेल. बाजारात गेले, भरला बाजार होता, सगळीकडे चकाचौंधी. तुम्ही मॉलमध्ये गेला असाल आता, मॉलमध्ये गेल्यावर कसं वाटतं? आजकाल जेवढे सगळे सुशिक्षित, हे घ्यावं ते घ्यावं, हे बघावं ते बघावं, तसंच त्यांचं झालं.
आणि लक्षात आलं की आता आपण चाललोय दत्तात्रय महाराजांच्या भेटीला. गेले की गेलेत. आता दत्तात्रय प्रभूंचं दर्शन म्हणजे अमोघ दर्शन आहे. एकदा का दर्शन झालं की पुन्हा या संसारात येणे, मग बायका पोरांचं कसं करणार? आणि म्हणून त्यांच्या मनात विचार आला जो तुमच्या आमच्या मनात येतो की आता पुन्हा काय घरची काय भेट होणारच नाही, मग काय करू? मग विचार केला, दोघंही हुशार, तुमच्या आमच्यापेक्षा जास्त हुशार. आणि त्यांनी विचार केला की आता काय करावं काय करावं काय करावं. मग त्यांना एक कल्पना सुचली, म्हणाले काय करू, इथे काहीतरी खरेदी करू, कोणी आपल्या गावाकडे जाणार असेल त्यांच्या मार्फत तिकडे खायला पाठवून देऊ, काम सोपं, आपल्याला तर काय जाता येणार नाही कारण देवाची आज्ञा आहे, पेनोविना जावे. आणि दुसरी आज्ञा काय केली, संबंधिया न भेटावे. आपण बी ठरवतो मोबाईलवर घरी बोलायचं, पण त्यांचाच फोन येतो, कशी आहेस, मग पागळतच मन होतच तसं. तोच जीवाचा स्वधर्म आहे. आणि तसंच झालं. निघाले, विचार करायला कोणाच्या हस्ते पाठवा, कोणाच्या हस्ते. बाजार तर घेतला खूप ढिगभर, कुठून घेतला, वेरूळ मधून नव्हे, पुढे देवगिरीतून कटकईमधून बाजार घेतला आणि निघाले. निघाले तर पुढे लक्षात आलं की अरे पुढेच तर आपला सोयऱ्याचा गाव आहे, दावलवाडी नावाचं. आणि तिथे ते पोहोचले. त्यांना लक्षात आलं की आता आपण आपले इथे सोयरे आहेत. आमच्याकडे एक म्हातारी आजी होती, ती कोणत्याही गावात न्या, इथं माझे हो आमच्या गावात सोयरे येतात. गाव एक मी शंभर गावात तिला घेऊन गेलो असेल, प्रत्येक गावात तिचा कोणीतरी पाहुणा आहेच. अरे म्हटलं दे ना सोडून, आता दीक्षा घेतलीस दे सोडून. पण ते पाहुणा काही सुटायचा नाही, सोयऱ्याचा सोयऱ्या, धायऱ्याचा धायरा काहीतरी निघायचं. आणि त्या दावलवाडीला त्यांनी ते खाणी दे आणलेलं खाजं देण्यासाठी काय झालं, तिथपर्यंत गेले. खालूनच ओ म्हणाले एवढा खाऊचा पुडा आमच्या घरी पोस्त करा. आता कोणी ते पाहुणा दारात आला तर कसं काय त्याला नाही म्हणेल, जबरदस्तीने ओढून नेलं. पुढची कथा काय सांगायची तुम्हाला काही गरज नाही, सगळे तुम्ही त्याच वाटेचे आहात माझ्या सकट. आणि म्हणून त्या संबंधियाच्या संबंधामध्ये अडकले आणि दत्तात्रय प्रभूंचं त्यांना दर्शन झालं नाही. हे सगळं सांगण्यापाठीमागे मला एवढाच आशय आहे की आलेल्या संधीचं सोनं करता आलं नाही. आणि डखले चांगदेव भट्टांना जे गोंधळियाच्या वेशामध्ये दर्शन होणार होतं ते दर्शन झालेलं नाही.
आपण देखील प्रार्थना करूया की हे देवा, अनंता सृष्टी मला सुद्धा अशा प्रकाराने तू संधी उपलब्ध करून दिलीस, तुझ्याच प्रसन्नतेने आणि दत्तात्रय प्रभूंच्या प्रसन्नतेने, दोन्ही अवताराच्या प्रसन्नतेने मला एक नाही, दोन नाही, तीन वेळा नाही, हजारो वेळा आतापर्यंत संधी मिळाली. देवा, आता देवाच्याच कृपेने आणि गुरुजनांच्या शुभचिंतनाने मला दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होणार आहे असा तिकडून संकेत आहे. फक्त मला माझा कड जो आहे तो मी अजून काही काय करतोय, अधोमुखच चाललेलो आहे. परमेश्वर मात्र माझ्याकडे वर करू वर, वर पडून वास पाहत आहे. आपण सर्वजण प्रार्थना करूयात. अधोमुख असलेल्या आपण सर्वांनी परमेश्वराच्या त्या दत्तात्रय महाराजांच्या दर्शनासाठी प्रार्थना करूयात की दत्तात्रय महाराजा कुठे ना कुठेतरी या पदयात्रेमध्ये कुठल्या ना कुठल्या तरी विधीमध्ये चालताना भेटू देत, बसताना भेटू देत, झोपेत त्याचाच आहे कसाही भेटू देत, पण दत्तात्रय महाराजा आपलं ते दर्शन आम्हाला प्राप्त व्हावं अशी आपण सर्वजण दत्तात्रय महाराजांच्या श्रीचरणी प्रार्थना करूयात. आणि त्यासोबत या गुरुजनांना विनंती करूयात, या अंबाळीच्या राजालाही प्रार्थना करूयात, तोच व्हावा, तोच भेटावा, बस दत्तात्रय महाराजांनी दर्शन द्यावं अशी प्रार्थना करूयात. आणि ती प्रार्थना दत्तात्रय महाराज निश्चितच, कारण आपणही विधीमध्येच आहोत, आपणही विहित अस्तिपरीच्या वाटेनेच वाटचाल करत आहोत. तुमच्या माझ्या सकट दत्तात्रय महाराजांनी दर्शन द्यावं अशी प्रार्थना करत आजचंही निरूपण या ठिकाणी थांबवतो.